पुण्यातल्या Ambegaon तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. त्यामुळे उन्हाळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गेल्या चार दिवसांपासून या परिसरामध्ये दररोज जोरदार पाऊस बरसतोय आणि त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रस्त्यांना अक्षरशः ओढ्याचं स्वरूप आलंय. तसंच शेताचे बांधही फुटून गेलेत. शेतातली माती वाहून गेलेली आहे आणि त्यामुळे उभी पिकं आडवी झाली आहे. या सगळ्यांमुळे बळीराजा पुरता हतबल झालेला आहे. त्यामुळे शासनानं तातडीनं पंचनामे करावेत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
गाव असेल, खडकी असेल, चांदवली असेल, मंचर असेल किंवा Ambegaon तालुका, जुन्नर तालुका, खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे उन्हाळ्याच्या हंगामामध्ये, या हंगामामध्ये प्रामुख्याने तरकारी पिकं असतील, भुईमुग असेल, बाजरी असेल, या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या संपूर्ण शेतकऱ्यांच्या पिकांचे त्वरित पंचनामे करण्यात यावेत आणि मायबाप सरकारने यांना आर्थिक अशी मदत करावी अशा स्वरूपाची मागणी या निमित्तानं आम्ही प्रशासनाकडे करत आहोत.